नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका 37 वर्षाचा युवकाचा मृत्यू. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत. भूषण बाळकृष्ण महाजन, वय 37, रा. रामानंदनगर, जळगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. तो आईवडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी यांच्यासह राहत होता. सार्वजनिक आरोग्य विभागात नशिराबाद उपकेंद्रांतर्गत चिंचोली येथे तो आरोग्यसेवक म्हणून सेवा देत होता. KCN दरम्यान शनिवारी दि. 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास भूषणला छातीत त्रास सुरू झाला. त्याच्या मामेभावाच्या मदतीने त्याला एका खाजगी दवाखान्यात घेण्यात आले. मात्र या दवाखान्यातून पुढील उपचारासाठी दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जा असे सांगण्यात आले. त्यानंतर रिंग रोडवरील दवाखान्यात उपचारासाठी घेऊन जात असताना रस्त्यातच भूषणला हृदयविकाराचा झटका आला. ही संपूर्ण माहिती हा मयताच्या मामेभावाने सांगितली. पहा सविस्तर.
2 वाजेला आम्ही रामानंद नगरहून मामांचा फोन आला की भूषणची तब्येत ही त्याला श्वास घेण्यासाठी त्रास होतो आहे. तर मी इमिजिएटली 2 मिनटं त्याच्यापर्यंत पोहोचलो. त्याला गाडीत टाकून मी डॉक्टर राहुल महाजन यांच्या हॉस्पिटलला उपचारासाठी तिथे दाखल केलं. दाखल केल्यानंतर त्यांनी ICUमध्ये पेशंटला घेतल्यानंतर त्याची ट्रीटमेंट सुरू असताना तर त्यांनी आम्हाला अचानक सांगितलं की तुम्ही त्याचं हृदय थोडंसं कमकुवत होते, तर तुम्ही त्यांना इथून हलवून तुम्ही कार्डिओलॉजिस्टकडे घेऊन जा. तर आम्ही त्यांना विनंती केली की सर, पेशंटला तुम्ही स्टेबल करा, त्याला काही वेळ द्या, थोडंसं स्टेबल झाल्यानंतर आम्ही हलवतो पेशंटला, पण तोपर्यंत त्याला प्राथमिक उपचारासाठी तुम्ही तिथे ट्रीटमेंट करा. राहुल महाजन सरांना खाली बोलवा. तर राहुल महाजन सर खाली आले नाही. त्यांनी फोनवरच त्यांच्या असिस्टंटला सांगितलं की बुवा ते पेशंट आपल्याकडे ठेवू नको, त्याला कार्डियाक लागेल, आपण ते करू नाही शकत. त्यांनी आम्हाला इमिजिएटली ॲम्ब्युलन्स आणून आम्हाला त्यांनी पेशंट काढायला लावलं. तिथून पेशंट काढल्यानंतर आम्ही त्यांनी सांगितलं, म्हटलं सर आम्ही आता नेऊ कोणाकडे, रात्री 2, 2:30, 3 वाजलेले की आता रात्री कार्डियाकॉलॉजिस्ट कोण मिळेल? तर म्हणे मी हर्षल पाटील सरांशी बोललेलो, तुम्ही तिथे घेऊन जा. म्हणजे आम्ही स्पंदन हॉस्पिटलला गेलो हर्षल पाटलांकडे. तिथे गेल्यानंतर तिथेही तीच परिस्थिती झाली. स्वतः डॉक्टर खाली आले नाहीत. त्यांच्या असिस्टंट डॉक्टरांनी ॲम्ब्युलन्समध्ये पेशंटला चेक केलं आणि सांगितलं की आम्ही याच्यावर उपचार करू शकत नाही, तुम्ही याला इथून घेऊन जा. मग तिथून आम्ही डॉक्टर परेश जोशींकडे ऑर्किड हॉस्पिटलला नेलं. तिथेही स्वतः डॉक्टर कोणीच नव्हते, तिथं असिस्टंट डॉक्टर होते. त्यांनी हेच ट्रीटमेंट केली, फक्त त्याचे पल्स घेतले आणि सांगितलं की आमच्याकडे बायपॅप जे आहे हृदयाच्यासाठी जे उपचार करण्यासाठी, तर ते नादुरुस्त आहे, तर तिथे आमचे उपचार होणार नाही, तर तुम्ही दुसरीकडे घेऊन जा. आणि त्याच्यानंतर आम्ही वनिता हॉस्पिटलला त्याला नेलं. तर तिथे नेता नेताच तिथे नेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की यांचे पल्स लागत नाही, हे तुमचं पेशंट दगावलेलं आहे. तर ह्या घटनेनंतर असं झालं आहे की डॉक्टरांच्या निग्लिजन्सपणामुळे एका 35 वर्षाच्या मुलाचा जीव गेलेला आहे. तो माझा सक्का मामे भाऊ होता. मी माझ्या डोळ्यासमोर तो मरत असताना मी त्याला बघत होतो. आणि जळगावमध्ये शहरात राहणाऱ्या व्यक्तींसोबत ही अशी अवस्था आहे. डॉक्टर हे स्वतःला देव समजतात, आम्ही त्यांना देव मानतो, पण देव लोक झोप सोडून खाली यायला तयार नाही. एका 35 वर्षाच्या मुलासाठी डॉक्टर खाली आले नाही.
तुमची काय मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे की या तिघी डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही जी घटना घडलेली आहे ती फक्त ना फक्त डॉक्टरांच्या निग्लिजन्सपणामुळे झालेली आहे. जर याच्यापैकी एकही डॉक्टर वेळेवर हजर झाला असता तर दोन मुलांचा बाप, जो एक 1 वर्षाचा आणि एक 3 वर्षाची मुलगी आहे, अशा लहान बालकांचा बाप आज वाचला असता. आणि हे फक्त ना फक्त जळगावातल्या डॉक्टरांच्या निग्लिजन्सपणामुळे झालेलं आहे.
आपलं नाव?
माझं नाव योगेश पाटील.
मैताचं नाव काय आहे?
मैताचं नाव भूषण बाळकृष्ण महाजन. ते जिल्हा परिषद आरोग्य विभागात सर्व्हिसला होते.
ठीक आहे.